नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून घेऊन आलो आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रात महत्त्वाच्या बाजारपेठेमधील टोमॅटो बाजारभाव. टोमॅटो बाजारभावामध्ये मोठी वाढ झाली आहे. कोणत्या ठिकाणी किती बाजारभाव आहे? नाशिक, पुणे, मुंबई, अहिल्यानगर. आजचा टोमॅटो मार्केट रेट, टोमॅटो बाजारभाव. सर्वात जास्त टोमॅटो बाजारभाव कोल्हापूर 3500 रुपये प्रति क्विंटल मिळाला आहे. तसेच पनवेलमध्ये सुद्धा 3000, 3500 रुपये आजचा टोमॅटो रेट. चला सर, सविस्तर चर्चा करूया टोमॅटो मार्केटविषयी. बघा, गेल्या काही दिवसात टोमॅटो मार्केट कमी होतं, परंतु आता टोमॅटो मार्केटचा बाजारभाव वाढण्यास सुरुवात झाली आहे. पहिलं मार्केट जे आहे, ज्या ठिकाणचा आपल्याला टोमॅटो बाजारभाव बघायचा आहे, ते आहे मुंबई. 1409 क्विंटल अवकाळी, 1800 ते 2200 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मुंबई टोमॅटो मार्केटमध्ये आहे. सरासरी दर टोमॅटो मार्केटला 18 ते 22 रुपये मुंबई या ठिकाणी आहे. कोल्हापूर 434 क्विंटल एवढी आवक आली आहे. 1500 ते 3500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव कोल्हापूर शहरातील टोमॅटोला मिळत आहे. त्यानंतर पुढील मार्केट जे आहे पनवेल मार्केट, 735 क्विंटल अवकाळी, 3000 ते 3500 प्रति क्विंटल पनवेल टोमॅटो मार्केट आजचा बाजारभाव आहे. सरासरी दर 30 ते 35 रुपये. नागपूर 800 क्विंटल अवकाळी, 1500 ते 2500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव नागपूर शहरामध्ये आपल्याला दिसत आहे. सरासरी दर 15 ते 25 रुपये नागपूरमध्ये आहे. संगमनेर अहिल्यानगर मार्केट 1900 क्विंटल अवकाळी, 500 ते 1500 रुपयाचा बाजारभाव संगमनेर अहिल्यानगर मार्केटमध्ये आपल्याला दिसत आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमध्ये संगमनेर अहिल्यानगर मार्केटचा समावेश होत असतो. त्याचबरोबर पुणे पिंपरी 1500, पुणे मोशी 2000, नागपूर 1500, चांदवड 1600, वाई 2500, कामठी 2500, हिंगणा 2000, पनवेल 3000, सोलापूर 1700, जळगाव 2200, नागपूर 2500, कराड 1200, भुसावळ 2000 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या शहराचा कोल्हापूर 3500, संभाजीनगर 1300, संगमनेर 1500, श्रीरामपूर 1200, राहता 2300, कळमेश्वर 1200, अकलूज 2000, अमरावती 1600, पुणे पिंपरी 1500, पुणे मोशी 2000, नागपूर 1500 रुपये प्रति क्विंटल. हे होते महाराष्ट्रातील आजचे लेटेस्ट टोमॅटो मार्केट रेट. Tomato.